नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे शाकाहारी लोकांना कोणत्या पदार्थांमधून मिळेल हे पाहिलं होतं. त्यापैकी ताक हा एक सर्वोत्तम असा पर्याय आहे. परंतु ताक हे योग्य पद्धतीने कसं बनवायचं आणि आपल्या प्रकृतीनुसार आणि कोणत्या ऋतूमध्ये कोणत्या पद्धतीने ताक प्यावं हे आपल्याला माहिती नसतं. तर आपण आज ताक कसं बनवायचं आहे आणि कोणत्या प्रकृतीच्या माणसाने कोणत्या पद्धतीचं ताक सेवन करायचं आहे हे पाहणार आहोत. तर योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम आपण ताकाचे गुणधर्म काय आहेत ते जाणून घेऊया. ताक हे कषाय, आम्ल आणि मधुर रसात्मक असे आहे. सर्वात प्रथम आपल्याला कषाय म्हणजे तुरट चव जाणवते, त्यानंतर आम्ल चव जाणवते आणि मधुर चव ही सर्वात शेवटी जाणवते. ताक हे प्रीणन करणार आहे. प्रीणन म्हणजे काय, तर ताक हे पिल्यानंतर मन प्रसन्न करणार आहे आणि सर्व शरीराचं पोषण करणारं असं आहे. ताक हे संग्राही आहे. संग्राही म्हणजे काय, तर शरीरामधून जर द्रव पदार्थ हे जास्त प्रमाणात बाहेर टाकले जात असतील तर ते द्रव पदार्थाचं प्रमाण हे ताक पिल्यामुळे कमी होतं. म्हणजेच जर तुम्हाला जुलाब होत असतील किंवा तुम्हाला I B एसचा त्रास असेल, अशा केसेसमध्ये द्रव मलप्रवृत्ती होत असते, तर त्यावेळी जर ताकाचं सेवन केलं तर मलप्रवृत्ती ही बद्ध स्वरूपामध्ये होते. ताकाबद्दल असणारा सर्वात मोठा गैरसमज म्हणजे ताक हे शीत गुणधर्माचं म्हणजे थंड आहे, त्यामुळे त्याचं उन्हाळ्यामध्ये सेवन केलं तर ते शरीराला आतून थंडावा देतं. परंतु ताक हे उष्ण गुणधर्माचं आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर ताक हे शक्यतो घेऊच नये. उन्हाळ्यामध्ये आणि शरद ऋतू म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरचा जो महिना आहे या काळामध्ये ताकाचं सेवन हे शक्यतो वर्ज्य करावं. जर घरी बनवलेल्या ताज्या दह्यापासून तुम्ही ताक बनवत असाल, त्याच्यामध्ये चार पट पाणी मिक्स करून आणि त्या दह्याला घुसळून जर तुम्ही पूर्ण लोणी बाहेर काढलं असेल तर हे ताक हे पचण्यासाठी थंड अशा स्वरूपाचं होतं. तर या ताकाचे गुणधर्म हे थंड असे असतात आणि हे ताक तुम्ही उन्हाळ्यामध्ये आणि शरद ऋतूमध्येही सेवन करू शकता. ताक बनवण्यापूर्वी दही कसं बनवायचं हे सर्वात महत्त्वाचं आहे. शक्यतो बाहेरून आणलेलं दही हे वापरू नये, घरी विरजण लावावं. त्यासाठी दही लावत असताना चिनी मातीचा किंवा काचेचा बाऊल वापरावा. त्याला आतून अर्धा चमचा ते एक चमचा दही हे पूर्ण भांड्याला पसरवून लावावं. कोमट अशा स्वरूपाचं दूध असावं आणि हे दूध आपण त्या चिनी मातीच्या किंवा काचेच्या बाऊलमध्ये ओतायचं आहे. त्याला व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे.
साधारणतः उन्हाळ्यामध्ये सात ते आठ तास आणि हिवाळा असेल तर बारा तासापर्यंतचा काळ हा दही तयार होण्यासाठी लागतो. जर दुधाचं तापमान हे योग्य असेल आणि विरजन तुम्ही योग्य पद्धतीने लावलं असेल तर अतिशय घट्ट अशा स्वरूपाचं दही तुम्हाला घरच्या घरी बनवता येतं. दह्यापासून ताक बनवण्यासाठी दही हे पूर्णपणे तयार झालेलं असावं. अर्धवट तयार झालेलं दही हे वापरू नये, ते शरीराला हानिकारक अशा स्वरूपाचं असतं. त्यामुळे पूर्णपणे तयार झालेलं दही ताक करण्यासाठी वापरावं. चरकाचार्यांनी ताकाचे तीन प्रकार सांगितले आहेत. एक, ज्याच्यामधून पूर्णपणे स्नेह म्हणजेच पूर्ण लोणी ज्यातून बाहेर काढलेलं आहे ते ताक. आता हे जे ताक आहे हे दही घुसळल्यानंतर जे लोणी वर येतं ते पूर्ण लोणी यातून बाहेर काढलेलं असतं, त्यामुळे हे वृक्ष गुणाचं असतं. आणि ज्या लोकांची प्रकृती ही कफप्रधान आहे आणि ज्यांचं शारीरिक बल हे कमी आहे, ज्यांची पचनशक्ती कमी आहे, अशा लोकांसाठी हे ताक सर्वात उत्तम असं आहे. ताकाचा दुसरा प्रकार की ज्याच्यामध्ये दही घुसळल्यानंतर जे लोणी निघतं ते अर्ध काढलेलं आहे आणि अर्ध लोणी त्या ताकामध्येच ठेवलेलं आहे. हे लोणी ज्या लोकांचे पचनशक्ती मध्यम स्वरूपाची आहे, ज्यांची शारीरिक क्षमता ही मध्यम स्वरूपाची आहे, अशा लोकांसाठी उत्तम आहे. आणि ज्यांची प्रकृती ही पित्तप्रधान आहे अशा लोकांनी या प्रकारच्या ताकाचं सेवन करावं. ताकाचा तिसरा प्रकार की ज्यातून दही घुसळल्यानंतर जे लोणी निघतं ते लोणी अजिबातच काढलेलं नाहीये, ते लोणी किंवा त्यातला जो स्नेह आहे तो पूर्णपणे त्यामध्येच ठेवलेला आहे. हे ताक हे पचनासाठी जड असं आहे आणि ज्यांची पचनशक्ती ही खूप चांगली आहे अशा लोकांनी या प्रकारचं ताकाचं सेवन करावं. याच्यामध्ये स्नेह तसाच ठेवलेला असल्यामुळे ज्या लोकांची वात प्रकृती आहे किंवा वात प्रधान अशी प्रकृती आहे, ज्या लोकांना पोटामध्ये गॅसेस जास्त प्रमाणामध्ये होतात, अशा लोकांनी या प्रकारच्या ताकाचं सेवन करावं. काही लोकांचा असा समज असतो की फक्त ताक पिऊन आपण वजन कमी करू शकतो, परंतु फक्त ताक पिल्यामुळे वजन कमी होईल परंतु ते मेंटेन राहणार नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या नॉर्मल डाएटवर याल त्यावेळेस तुमचं वजन परत पहिल्यासारखं वाढणार आहे. त्यामुळे फक्त ताक पिणे हे वजन कमी करण्यासाठी योग्य पर्याय नाही. तुम्हाला वजन कमी करण्यासाठी ताक हे मदत करू शकतं, कारण ताकामुळे तुमचं मेटाबॉलिझम सुधारतं, पचनशक्ती सुधारते, त्यामुळे शरीरामध्ये जे फॅट जमा होतं त्याचं पचन व्यवस्थित होतं आणि त्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला मदत होते. ताकाबद्दल अजून एक असणारा गैरसमज म्हणजे सलग तीन दिवस किंवा सात दिवस तुम्ही ताक पिऊन राहिला तर पंचकर्म केल्याप्रमाणे तुमच्या शरीराला फायदे मिळतात किंवा शरीराचं डिटॉक्स होतं, परंतु फक्त ताक पिल्यामुळे तुम्हाला कोणताही फायदा फारसा मिळत नाही. उलट झाला तर शरीराला अपायच होतो. मलप्रवृत्ती ही कमी होते. शरीराचं धारण करण्यासाठी दोष आणि धातू याच्या बरोबरीनेच मल हाही तितकाच महत्त्वाचा असतो. त्यामुळे मलप्रवृत्ती कमी झाली तर तुम्हाला शरीरामध्ये अशक्तपणा जाणवणं किंवा इतर काही तक्रारी उत्पन्न होऊ शकतात. फक्त ताक पिल्याने शरीरामध्ये डिटॉक्स होत नाही किंवा पंचकर्मासारखे फायदेही त्यामुळे मिळत नाहीत. स्वर्गामध्ये ज्याप्रमाणे अमृत आहे त्याप्रमाणे पृथ्वीवर मनुष्यासाठी ताक हे अमृत आहे. म्हणजेच अमृताप्रमाणे फायदे ताक पिल्यामुळे मनुष्याला होतात. आपल्या रोजच्या जीवनामध्ये रोज एक ग्लास तरी ताकाचं आपण सेवन केलं पाहिजे. त्यामध्ये तुम्ही गरजेनुसार सैंधव नमक किंवा सुंठ पावडर किंवा मिरेपूड किंवा जिरेपूड याचा वापर करू शकता. ज्या लोकांना I B एसचा त्रास आहे अशा लोकांसाठी, त्याचबरोबर ज्या लोकांना अर्श म्हणजेच मूळव्याधीचा त्रास आहे अशा लोकांसाठी तर ताक हे एक वरदान आहे. ताकाचं नियमित सेवन केल्यामुळे जर तुमचा अर्श म्हणजे मूळव्याध हा व्याधी नष्ट झाला तर तो परत कधीच उत्पन्न होत नाही. त्यामुळे ज्या लोकांना मूळव्याधीचा त्रास आहे अशा लोकांनी नियमित स्वरूपामध्ये ताकाचं सेवन करावं. ज्या लोकांना दूध पचत नाही त्या लोकांना दुधामध्ये असणारे पौष्टिक घटक हे मिळत नाही. त्यामुळे अशा लोकांनी जर ताकाचं सेवन केलं तर ताक हे दुधापेक्षाही जास्त पौष्टिक असतं. त्याच्यामध्ये प्रोबायोटिक्स आणि व्हिटॅमिन्सचं प्रमाण हे जास्त असतं. कॅल्शियम, मिनरल्स हेही भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे ज्या लोकांना दूध पचत नाहीये अशा लोकांनी ताकाचं सेवन नियमित करावं. ताकामध्ये प्रोबायोटिक हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे ज्या लोकांना अतिसार, लूज मोशन यासारखा त्रास आहे किंवा ज्यांना पोटाशी संबंधित आजार हे वारंवार होतात अशा लोकांसाठीही ताक हा सर्वोत्तम पर्याय आहे. असं हे अमृता समान असणारे ताक हे सर्वांनी नियमित स्वरूपामध्ये सेवन केलं पाहिजे, परंतु ते घरी बनवलेलंच ताक असावं, त्या त्यामुळे त्याचे फायदे हे आपल्याला जास्त प्रमाणामध्ये मिळतील. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. धन्यवाद.